हो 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 हो. तर नमस्कार मित्रांनो, मी आहे तुमचं लाडको गाबीतमाणूस. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सहर्ष स्वागत करतोय. मित्रांनो, आज जातलो वळीक धंद्याक बांगड्याक, पण कसा आज जातलो बाहेर आणि आज मी जातलो तो यशा वांगडा, आमचो दादूस. आणि मोठा मशीन लायला 9.9 सुझुकी, त्यांनी म्हणजे टाटा फारफारात जातलो समजला. आणि यशाची होडी ही आता यशा वांगडा जातले. आणि आज असं आहे मित्रांनो, मी या नवाबागात नवाबागसून जातोय. तुमका नवाबाग माहितीच असताला. हे सगळे होडी हे असं धकलतात, कारण आज धंदो असा तो आमचो बाहेर, त्याच्यामुळे काय गावताला आणि काय नाही तर बघूया बाहेर जमिनीत काय काय गावतात. हे सगळे होडी इल्लेले असत. चला तर मित्रांनो, आता दर्यात जाताना भेटूया. आणि बाहेर जाऊ जाऊन आणि आमच्या दादून तुझा दुसरा मशीन हाडला 8चा, म्हणजे कसो आणखीन सारसारात जातलं. एक 9चा आणि एक 8चा, बघू नको टमटमायत जा आता. दोन टाकी आहे, पेट्रोल फाट्रोल खूप घेतलेला असा. आणि हे चढायचं, हे सकाळी गेले, हे ती आणि उंचायची. यांका बारीक सारीक बांगडे बिंगडे गावले सकाळी, समजला मा. सकाळी बाहेर ह्यो बातमी आता विचारता ह्यो. हा 15 दी जाऊन सलाम 15 16.
मंत्र होणार बसलो आहे का मंत्र
<laughs> कोणचा काय द्यायचा का?
ओम भगिनी भागोदरी सहा.
<laughs>
ओम मंत्र पुष्पांजली.
तर्मा होडी खालते वरते घेऊची, ही काजीच्या लाकडाची करतो आम्ही. आणि आता लागतो होडा आमचा. लाग रे अमलो मार. मूळ पुरुष ब्रँड. दर्यात जाऊक सज्ज. कसले शर्यती सर, शर्यत लायल्यासारखी होडी जात. कर करा सगळे.
हो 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 हो.
हो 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 हो. चला. एक वासाड गावली कम कमी.
आणि मी माझ्यावर काय आला.
आणि भिजलो आमचो दादू. आता चाललो आम्ही करकरायत. सगळे होडी धकलतोच गेले, भिजलोय तो. यो का सबन भिजांग झाला. वासाड दिली एक टमटमीत.
चला तर मित्रांनो, आता रनिंग आहे मोठा भाईला बाहेर बांगडो जाम गावलो असा, इसवण नाही गावले बारके बारके करले बिरले समजला.
ह्यो आता आणि ह्यांनी ह्या काय तो होई आणि ह्यांनी ह्या काय तो टाकले
मग आता बाहेर भेटाया, रनिंग लांब असा बाहेर बाहेर जातो जाम बाहेर समजला, काय दिसता नाही तडला. तर जाऊया आता, चला तर त्याच्या बाहेर जाऊन भेटाया मारताना डायरेक्ट समजला मा. चला. आणि ह्या बंदरावायला झुलता फुल मित्रांनो, वेंगुर्ला बंदरावायला.
आणि ह्या बंद त्याचं बंद
हा बघ, आणि ह्या बंदर लाईट हाऊस
उभा गळी मारली सगळा किती माणसं दिसतो आता ती करून
गरकणे फारकणे गेले सगळे. ह्या कसला काम चालू असा नसतासून होडा इथे सर गिरगिरता. मित्रांनो वारोय लागता उपरसून ताट सबन धरून आदळ धोपटो आता दुसरा मशीन लावून आहे तरी आता आणखी ढुमटाय वारता लागला ठो ठो कर. तर येताना लायतलो मग कसो बाहेर रनिंग असा मग आता येताना मग कसे कारखाना येऊन गावतला दाराच्या दाराक आणि घराच्या घराक. आता हे काय भिजयता फाटून सगळ्यांका, वारो पॉवरफुल लागता.
आता व्हिडिओ काढ तरी
ह्यो काय फुकलो वारो, आवाज येता असतो मोबाईला तुमका, उपरसून लागता वारो. लांबर बघत वाडा झाला काय ये लांबर बघ हे मारत. मित्रांनो होडियांनी धरूक चालू केला, ह्यांनी धरल्यान हात दाखयता तनिरुद्ध हे मारत तडी धरल्यानी होडी, पण आम्ही तडी नाही धरूचो.
हे बाबू रे कोयना मारता
हे बघ तरी मारत होडी काय मारत, लांबर लागता जबरदस्त. हे मारूक चालू केल्याने ह्यांच्यानी धरल्यानी
बाबा
आणि तडी मारत,
अरे रिया वाऱ्या तोरे
पण आम्ही नाही, आम्ही चलयतलो बाहेर, आम्ही हय नाही तडी बाहेर झालो टायमिंग. आता आम्ही तयारी करू घेतलेली असा तयारी करतो, आमचो टायमिंग झालेलो असा. बरे बाहेर इलो, हे भावान इलेला असं देव माराप करून झालेला असा यांचा. आता यांच्या हाताळावर धरतलो आम्ही.
राजा पंढरीचा कानराय, राजा पंढरीचा निराकार तो
झाली तर मित्रांनो आमची जमीन हैसर झालेली असा, आम्ही धरला आता मारपाक चालू करतलो. बावटो तर हो हो धरलंय, मी धरलंय.
हाती ती आहे थांब बोया टाकते म्हणे वर लागतं बोया काय आता दिसांग नको आता.
तर वार लागतो सावडा ठेवा आमरा इथं निदान काय केलं इथं बघ.
थांब थांब हाय करू नका रो.
अजित तो हा चल चल बाबा माझ्या समर्था बाबा चल कर करा बाबा बांगडो फांगडो फाराय जरा भायले जमीन असा तर तुडाय कळयो करली बुगडी फागडी फाराय काय काय चल बाबा समर्था देवाचं नाव घेतला असा बाबा बघी आता काय फारता आता. तर पैकी पचळून घेतलेलो हा माग बावटो बघ हा ए खायचे आहे का तो
टाकतलंय ते टाकतलंय बरे. ते टाकतलंय बावतो येतो सांगतो हो बाई बावतो.
तिया ताक धर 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 आसते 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 हो आसते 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 आसते.
हो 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 भरतलो हो.
चला हे बावटो टाकलो आता चला लाग कर कराय धरून
अरे याडा तो काय विषय ते चलाय तो तुमचा तो फास रे बाबा मॅड करू नको किती मी मारू.
वळ असा पद्धतशीर मार. आणि मित्रांनो माग पतळ दिलेलो असा जाय दिलेला असा मारून आमचा. आणि सबन मळबट असा सबन ढगाळ वातावरण ह्या का ढग बसयले आणि सबन धरून सबन ढगाळ वातावरण दिसता. आणि पाऊस इलो काय रे आणि पाऊस इलो बारीक लागता.
भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे.
आणि ह्या काय ता बघा या मॉडेल आमचा याला इलो पाऊस इलो
काय नाही लागात आता
सब ह्या वैला माळाप लागता वाटता या. मित्रांनो बघल्यात सबन चौशी वाटेन कायच दिसणार नाही म्हणजे कसले बाहेर इलो ते बघा जबरदस्त चौशी वाटेन कायच किनारो दिसा नाही दिसणार नाही सब.
आज मासो गावतो आमचा भरपूर गावतो जाम मासो थोड्या गावात शिया मारल्या.
गावाक जोयू. तर मित्रांनो आता आमचा मारून बिरून झाला आम्ही बसलो समाजला मा. मित्रांनो आमचा कसा माहिती आहे मा आमचं जीवन मच्छीमारांचा. सकाळी फाटेक गेलोय काय जाऊन बिऊन इलोय काय मस्तपैकी चाय बिन पिऊन सगळा झाला काय सगळा झाला काय दुपारी जेवलो बिलो निदलो बिदलो आराम केलो काय परत मग या संध्याकाळी येऊ माया संध्याकाळी म्हणजे कसं आमचो धंदो ह्यो जसो मासो गावात तसो असा सकाळी गावलो काय सकाळी संध्याकाळी गावलो संध्याकाळी दोन्ही टाइम गावलो का दोन्ही टाइम ह्यो मच्छीमारांचा जीवनच असा असा समजला मा. आणि प्रत्येकाचाच तसा असा म्हणजे कसा नोकरशाह्यांचा त्यांचं अलग हे आणखी कोण शेती बिती असं ते आणि त्यांचं अलग म्हणजे सगळ्यांचा अलग अलग असा बिझनेस तसं ह्यो आमचो बिझनेस. तर आता सगळ्यात बाहेर मारला खरा समजला सगळ्यांच्या बाहेर असो होडियांच्या आम्ही बाहेर मारला खरा. तर आता बघूया काय गावता आता बांगडो फांगडो कोळी बिळो गाव कारण बाहेर खोल खोल बाहेर असो बाहेर असो त्याच्यामुळे नदी मासे काहीतरी गाव इथे बघूया काय गावता आता. त्याच्या आधी आम्ही कितक्या पाणी झाला तर बघूया समजला मा मुडतान मापून मुडत म्हणजे आमचा या होडीतला हत्यार पाणी मापूचा कसा आता दाखवते चला. हो हा इथे टाकते. तर मित्रांनो ह्यो असा जुन्या मस्तीचो क्रँक पीस इंजिनाचो आमच्या. पण आता तुम्ही ह्याका काय लावू शकता समजला वजन बुडी गेला काय झाला आणि अशी दोरी लावू हे धर हे धर तर टाकते मी आता पाणी बघूया कितक्या गावतात.
सोडून काय आतीतच असं असं एकाटाही लागलंय तर गोड.
सोड. तर बघूया कितक्या पाणी जाता आता. एक तो आमका काय अंदाज गावता कितक्या पाणी गावला, तसं आमका धंदो करूक गावता.
ओढीतच असं.
बघ धर धर, तेकलो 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 रे.
नाही रे.
उठे.
कुठे चल अंदाज. 15 एक वावा झाला.
15ची 15 झाला पाय. ही गाठ 15ची.
15 एक वावा.
होय रे, 15 आला.
15 एक वावा जातो आडी दिलो आता ना.
ही 15ची गाठ अशी म्हणजे खुणा करून ठेवतो, मग वाव मापूची करत ना. आणि हे वाव दाखव या घालून. या आमचा असा वाव असता मित्रांनो, ह्या एक वाव अशी 15 वावा ही उंची अशी आम्ही वावार मोजतो उंची, समजला मा. तर मित्रांनो ह्यो बोलो घातलेलो ह्यो क्या का माहिती आहे सर फाटी घालूचो लागता.
हो, तुम्ही काय करता वाईट?
तर जवळ व्यवस्थित राहा माझ्या जाळ्याच्या होडा, मग इथं फाटी पोटा असा वाऱ्याचा पडता मा, तर मग इथं वडू कानात जाता, कानात येता का म्हणे, त्रास जाता का म्हणे म्हणून. आणि सगळे आता वडूक सज्ज झालेले असत. आणि वडून काय दिसता रे आड मरे कुडियापासून तू माय कुडी येतात काय येणार.
उघड पाणी.
वडूक केली सुरुवात, पण अजून काय नजरेक पडणार नाही मासो. मित्रांनो हो मारक्याचो पोर, हो मार्को साप, दर्यातलो दर्यातलो साप. सगळं माग मित्रांनो रिक्या मी ओढलो, पण हे आता निघते खय चार बांगडे इले पुऱ्या मागार. हे असा असता मित्रांनो, केव्हा गावता केव्हा नाही गावना. माग झालो ओढून या का पिक पिक आमचा एरिया पूर्ण माग झालो ओढून रिक्या मी. ही दोन रवली ती दोन का मोरी
पोटार
हे काटो आहे.
गेलो गेलो
असा रे
गेलो गेलो.
फुकट गेला. चल
कोणाकच धरतलंय गावाकच नाही मरे.
पोटसून रवलो तो, बुडसून उपरसून झाला गावतलो होतो. हे आता आहे मला माग भरील झालं तर जमतले होते.
हो, थोडं थोडं
हे त्याला भागून गेलो आहे का
वयले दिसता नको तो.
ते पुढे असं निघालो इतक्या लोड जातलो होतो.
काय तर बिवायच वाट.
बाजूक टाक मरे, बाजूक टाक मरे, सरळ काटतल मरे, बाजूक टाक मरे.
बाजूक टाकताला काढून गावतले होते ते. चालेल चालेल.
माझ्याकडे मुसरलो.
ताटो गेलो.
हे आता मासे येईल
ही काहीतरी निघती जित्ती फारली निघती मासे येईल आई.
अरे ताटो कसलो दाड्यात पटत गेला.
पुरो मेल्या माग रीती आम्ही ओढलो चढ.
गेलो त्याका दुसऱ्या फिरात गेलो होतो त्या जाळ्यात गावचो
आयता बॉय I बावटो झाला नाही रे ओढून.
असो फिरान गेलो मरे बाहेर तो काय नाही
हे आकच रावला काय हा गेलो
जो नशिबात नाही ना तो नाही होत.
जाडो होतो बांगडो ना जमतालाच होता.
बांगडो म्हणजे ताटो गेलो चुकचुको लागलो असं जात हिल हिल पडला नाही तर जातलो असतो.
त्यांनी सांगलं बरं नशिबाचे भोग असत ते.
नशिबाची भोग तो तातो नशिबातच
नशिबान काढून टाकलो चाटू आम्ही.
करायचा नाही. ते आपलं नव्हतं त्याचं.
तर मित्रांनो आमचा आता वडून बिडून झाला, आता आम्ही जातो घरात. आमच्या नेटी असं काय नाही, टब्बर जातला सगळा केलाचा भागताला फक्त, बाकी आमका काय सुटाचा नाही मारानी. तर आजचा ना उद्या केव्हा आहे गावात आपला तर काय येळा काळाची गोष्टी असत. आता तडी समाजताला कोणा कोणा काय काय गावला तर तडी बघूया जाऊन कोणा काय गावला काय समाजला मा. चला तर तडी जाऊया, वरते बिरते काढूया आणि बघूया काय आमका काय गावला आता. तर मित्रांनो आमका इतकेच गावले, हे करले चिकनी बारकी इसवण आणि हे बांगडे आणि हे असत लालमे.
थांबा. अरे ह्या तर रवताला काय
सगळे होडिये इलेले असत, वाटा येत सगळे जण गावले थोडे थोडे बांगडे बिंगडे. आणि आता आमचा वाटण बिटण झाला काय चढवचा काम. आणि ह्या दिसता मा हे आमका निसत्या वाट्याक घातलेले असत. आणि हे खवणेकर
हा बोला. नमस्कार साहेब.
ते वाट वाट वाटे व्यवस्थित घालतात आमका नुसत्या का
गावीत माणसाचा माणूस बांगडे वाटतोय, बांगडे वाटतोय.
ते द्यायले कॅनात भरून वाटतंय.
होती व्हायची दोनच गाव.
हे बघ ह्यो माल लालमेचो.
आनंद ते चढाय बघ्या.
यांना नऊ मरे.
आणि हे आमचे खवणेकर ते आमचे निस्त्याकाचे वाटे घालतात.
नमस्कार नमस्कार.
ह्यो आमचं पेन झालं मासरून ए मोहित
हे आमचे खाऊ आमका वाटे घालूक एक्सपर्ट हा ह्यो आमचो
ए आणि ह्यो मास
9 झाले, 9 झाले, हा 9 झाले.
माणूस. 9 वाटे आले असे.
हे त्याका दिसायचा नाही, त्याका लाईट दिली नको सांगते, देऊ नको म्हणून मग म्हणा का.
चढून फाडून झाला व्यवस्थित सगळा झापून ठेवलेलो हा माग उद्याक जाऊन बरं. आणि हे मित्रांनो आमका इतकेच मासे गावले. हे बांगडे किरकोळ खूप काय नाही, आणि कुर्ले असत चार समजला. आणि आमचा आदित्य येलो मासेवराक. तर मित्रांनो सगळे होडी इल्लेले असत सकळ सुकळ हैसर. आणि आज गिरायक काय असं हैसर नवा भागात, नवा भागात गिरायक काय येतात मित्रांनो. तुमका ताजे ताजे मासे बसलेले हैसर या नवा भागात समजला. हय होडी आमचे असतात. हे आता असं कोण वाटा येतं कोण झाले आमचं तर मोकळी झाले, आमका काय नाही उद्या गावात. तर मित्रांनो आता चढवून बिडवून झाला आमचा, मासे बिसे सगळे इकून विकून सगळा झालेला असं निस्त्याकाचे वाटलेले असं, त्याच्यामुळे काय आता दिवस आमचो ढकललेलो असा तो असो तो आमचो दिवस. मित्रांनो आता असेच जर तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ बघूचे असले तर माझ्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करू विसरा नका, घंटा फंटा वाजवा, लाईक बिक करा. आता भेटाय पुढल्या व्हिडिओ, तो धन्यवाद.